नमस्कार मित्रांनो, मी sonu pawar, sonu pawar information या युट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करत आहे. मित्रांनो, महाराष्ट्र सरकारने पीक विमा कंपन्यांना जो पीक विमासाठी निधी वितरित केलेला होता तो निधी पीक विमा कंपनीने बाधित पात्र शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये या ठिकाणी जमा करण्यास सुरुवात केलेली आहे. तशी आकडेवारी कृषी विभागाने प्रसिद्ध केलेली आहे. महाराष्ट्र राज्यातील संपूर्ण जिल्ह्याची आकडेवारी आपण मंजूर निधी, त्यानंतर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जो निधी वितरित केलेला आहे, तसेच प्रलंबित निधी या संपूर्ण आकडेवारीची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर असेच महत्त्वपूर्ण माहितीच्या व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच महत्त्वाचे व्हिडिओ तुम्हाला या ठिकाणी मिळतील. चला तर मग महत्त्वाच्या आपल्या व्हिडिओला या ठिकाणी सुरुवात करूया.
मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पीक विमा भरपाई जिल्हानिहाय अपडेट संपूर्ण सविस्तर माहिती बघणार आहोत. महाराष्ट्रातील कोणकोणत्या जिल्ह्यासाठी किती निधी पीक विमा कंपन्यांनी वितरित केलेला आहे त्याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तेवीस एप्रिल दोन हजार पंचवीस पर्यंत भरपाई वितरित केलेली जी स्थिती आहे ती आपल्या स्क्रीनवर या ठिकाणी दिसत आहे. एकूण मंजूर भरपाई होती एक हजार तीनशे चौऱ्याऐंशी कोटी आणि बाधित शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये पीक विमा कंपनीने जी रक्कम अदा केलेली आहे एक हजार आठशे चौऱ्याहत्तर कोटी आणि प्रलंबित जी रक्कम आहे एक हजार तीनशे सात कोटी इतकी प्रलंबित रक्कम पीक विमा कंपन्याकडे सध्या आहे. भविष्यात ही रक्कम हळूहळू बाधित शेतकऱ्यांच्या अकाउंटला वितरित करण्यात येईल अशी आशा आपण करूया. मराठवाड्यातील जिल्हानिहाय भरपाई. छत्रपती संभाजीनगर मंजूर भरपाई होती अठ्ठावन्न पॉईंट शहाण्णव कोटी आणि बाधित शेतकऱ्यांच्या खात्यात जी रक्कम जमा झालेली आहे चोपन्न पॉईंट पन्नास कोटी आणि प्रलंबित रक्कम आहे सहा लाख. जालना जिल्हा मंजूर भरपाई आहे एकशे शहाण्णव पॉईंट पंच्याण्णव कोटी. या जिल्ह्यामध्ये पीक विमा वितरित अद्याप झालेलं नाही. भविष्यात जालना जिल्ह्यातील पीक विमा वितरित जसं होईल तसं अपडेट आपल्या चॅनलवरती मिळून जाईल. बीड जिल्हा मंजूर भरपाई रक्कम होती दोनशे ब्याऐंशी कोटी आणि बाधित शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये जी रक्कम जमा झालेली आहे तेहतीस पॉईंट एक्क्याण्णव कोटी. लातूर जिल्हा मंजूर भरपाई आहे एकशे त्रेसष्ट पॉईंट चौऱ्याण्णव कोटी, खात्यात जमा झालेली रक्कम आहे एकशे त्रेसष्ट पॉईंट चौऱ्याण्णव कोटी. या जिल्ह्यात प्रलंबित काहीच नाही. धाराशिव मंजूर भरपाई आहे दोनशे एकतीस कोटी, खात्यात जमा रक्कम झालेली आहे दोनशे बारा कोटी आणि प्रलंबित आहे अठरा पॉईंट पस्तीस कोटी.
नांदेड मंजूर भरपाई रक्कम आहे तीनशे एकसष्ट पॉईंट चौवेचाळीस कोटी, खात्यात जमा रक्कम आहे दोनशे चोपन्न पॉईंट सत्तावीस कोटी आणि प्रलंबित रक्कम आहे एकशे सात पॉईंट सोळा कोटी. परभणी मंजूर भरपाई आहे चारशे एक पॉईंट शेहेचाळीस कोटी, जमा आहे तीनशे अठ्ठावन्न पॉईंट एकवीस कोटी आणि प्रलंबित आहे सोळा पॉईंट पंचवीस कोटी. मित्रांनो, परभणी जिल्ह्यासाठी महाराष्ट्रातील सर्वात जास्त पीक विमा रक्कम मंजूर झालेली आहे. हिंगोली मंजूर भरपाई आहे एकशे एक्क्याऐंशी कोटी, जमा भरपाई आहे एकशे सहासष्ट पॉईंट चौसष्ट कोटी आणि प्रलंबित आहे चौदा पॉईंट चाळीस कोटी इतकी रक्कम हिंगोली जिल्ह्यासाठी प्रलंबित आहे. हळूहळू ही रक्कम भविष्यात वितरित होईल. नाशिक विभागामध्ये जळगाव जिल्हा मंजूर भरपाई आहे त्रेचाळीस पॉईंट त्र्याण्णव कोटी, जमा भरपाई आहे शून्य, प्रलंबित आहे त्रेचाळीस पॉईंट त्र्याण्णव कोटी. म्हणजे जळगाव जिल्ह्यात अद्याप पीक विमा वितरण सुरू नाही. जसे जळगाव जिल्ह्यात पीक विमा सुरू होईल वितरण, त्याचं सविस्तर अपडेट आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला मिळून जाईल. धुळे जिल्हा मंजूर भरपाई आहे एकोणतीस कोटी, जमा भरपाई आहे बावीस पॉईंट छप्पन कोटी, प्रलंबित आहे सहा पॉईंट पंचेचाळीस कोटी. जवळपास ऐंशी टक्के पीक विमा वितरण धुळे जिल्ह्यामध्ये या ठिकाणी झालेलं आहे. नंदुरबार भरपाई मंजूर भरपाई आहे पंधरा पॉईंट ब्याण्णव कोटी, जमा भरपाई आहे पाच कोटी आणि प्रलंबित आहे दहा पॉईंट ब्याण्णव कोटी. इतका निधी पीक विमा कंपनीकडे दहा पॉईंट ब्याण्णव कोटी इतका प्रलंबित आहे. नाशिक मंजूर भरपाई आहे अठ्ठावन्न कोटी, जमा भरपाई आहे शून्य, प्रलंबित आहे अठ्ठावन्न कोटी. म्हणजे नाशिक जिल्ह्यामध्ये सुद्धा या ठिकाणी पीक विमा वितरण झालेलं नाही, भविष्यात होईल अशी आशा करूया. अहिल्यानगर मध्य महाराष्ट्र मंजूर भरपाई आहे एकशे एक्केचाळीस पॉईंट सोळा कोटी, जमा भरपाई आहे शून्य, प्रलंबित आहे शून्य. म्हणजे अहिल्यानगरमध्ये पण विमा वितरण झालेलं नाही. पुणे मंजूर भरपाई आहे दोन पॉईंट एकोणनव्वद कोटी, पुणे जिल्ह्यातही पीक विमा वितरण झालेलं नाही. सोलापूर मंजूर भरपाई आहे एकशे अडोतीस पॉईंट त्र्याण्णव कोटी, जमा शून्य, प्रलंबित एकशे अडोतीस पॉईंट त्र्याण्णव कोटी. म्हणजे सोलापूर जिल्ह्यातही पीक विमा वितरण अद्याप सुरू झालेलं नाही. सातारा मंजूर भरपाई आहे पंचेचाळीस लाख, प्रलंबित आहे पंचेचाळीस लाख. सातारा जिल्ह्यातही अद्याप पीक विमा वितरण सुरू झालेलं नाही. जसंही सुरू होईल तसं अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलवरती मिळून जाईल. सांगली आहे सांगली मंजूर भरपाई आहे सात पॉईंट तेहतीस कोटी, जमा झालेली रक्कम जी आहे बाधित शेतकऱ्यांच्या दोन पॉईंट सत्तावन्न कोटी आणि प्रलंबित आहे चार पॉईंट शहात्तर कोटी. कोल्हापूर मंजूर भरपाई आहे सात पॉईंट एकोणसाठ कोटी, जमा भरपाई आहे शून्य, प्रलंबित आहे सात पॉईंट एकोणसाठ कोटी. म्हणजे कोल्हापूर जिल्ह्यातही अद्याप पीक विमा वितरण सुरू झालेलं नाही. विदर्भातील जिल्ह्यांनी आपण माहिती या ठिकाणी बघणार आहोत. बुलढाणा मंजूर भरपाई आहे तीनशे पंधरा पॉईंट चौऱ्याण्णव कोटी, जमा झालेली जी रक्कम आहे खात्यात शेतकऱ्यांच्या पंच्याहत्तर पॉईंट ब्याण्णव कोटी आणि प्रलंबित आहे दोनशे चाळीस कोटी इतका निधी सध्या पीक विमा कंपन्याकडे जालना जिल्ह्यासाठी प्रलंबित आहे. भविष्यात तो हळूहळू शेतकऱ्यांच्या अकाउंटला वितरित होईल. अमरावती मंजूर भरपाई आहे पन्नास पॉईंट एक्क्याऐंशी कोटी, जमा भरपाई आहे पन्नास पॉईंट शेहेचाळीस कोटी आणि प्रलंबित जी रक्कम आहे अमरावती जिल्ह्यासाठी चौदा लाख इतकी पीक विमा कंपनीकडे सध्या प्रलंबित आहे. भविष्यात ही रक्कम हळूहळू शेतकऱ्यांच्या अकाउंटला जमा होईल. वाशिम मंजूर भरपाई आहे बत्तीस पॉईंट सत्तर कोटी, जमा भरपाई आहे दहा पॉईंट सदुसष्ट कोटी, प्रलंबित आहे बावीस कोटी. भविष्यात प्रलंबित जी रक्कम आहे शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये हळूहळू पीक विमा वितरण करणार आहे. यवतमाळ मंजूर भरपाई आहे एकशे बावन्न पॉईंट ब्याण्णव कोटी, जमा भरपाई आहे एकशे ब्याण्णव एकशे बावन्न पॉईंट एकोणसत्तर कोटी, प्रलंबित आहे तेवीस लाख. वर्धा मंजूर भरपाई आहे एकशे सोळा पॉईंट पंधरा कोटी, जमा भरपाई आहे एकशे तेरा पॉईंट शहाण्णव कोटी आणि प्रलंबित जी पीक विमाची रक्कम आहे दोन पॉईंट एकोणतीस कोटी वर्धा जिल्ह्यासाठी सध्या पीक विमा कंपनीकडे प्रलंबित आहे. भविष्यात ही रक्कम हळूहळू शेतकऱ्यांच्या अकाउंटला वितरित होईल. नागपूर मंजूर भरपाई आहे एकसष्ट पॉईंट छप्पन कोटी, जमा भरपाई आहे साठ पॉईंट एकोणसत्तर कोटी आणि प्रलंबित आहे सत्याऐंशी लाख रुपये. पुढील जिल्हा बघूया. भंडारा जिल्हा मंजूर भरपाई आहे चार लाख, जमा भरपाई आहे शून्य, प्रलंबित आहे चार लाख. भंडारा जिल्ह्यात अद्यापही पीक विमा वितरण सुरू झालेलं नाही. जसं सुरू होईल तसं अपडेट तुम्हाला या ठिकाणी मिळून जाईल. गोंदिया जिल्हा, या जिल्ह्यातही पीक विमा वितरण अद्याप सुरू झालेलं नाही आणि पीक विम्याची रक्कमही या जिल्ह्यासाठी मिळालेली नाही. गडचिरोली मंजूर भरपाई तीन पॉईंट साठ कोटी, जमा झालेली रक्कम आहे तीन पॉईंट सहा कोटी आणि प्रलंबित आहे एक लाख. मित्रांनो, अशा प्रकारे आपण महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांना पीक विम्याची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेतलेली आहे. आपल्या आपल्या पीक विमा जमा झालेला आहे का? आपण बँक अकाउंट स्टेटमेंट चेक करून कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा की आपला पीक विमा जमा झालेला आहे का नाही. भविष्यात.